नमो उषःकालः सुस्वागतम्। सत्यं शिवं सुन्दरम्।
नमस्कार माझा या ज्ञानमंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, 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 सत्यं शिवं सुंदरा। शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे, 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 प्रगतीचे पंख दे चिमण पाखरा, चिमण पाखरा, ज्ञान मंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा। विद्याधन दे आम्हास एक छंद एक ध्यास, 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 नावने पैल तिरे दया सागरा, दया सागरा, ज्ञान मंदिरा,
नाही.
शिवं सुन्दरा सत्यं शिवं.
तुमचा आज समजा या बाळांनो या रे. नवीन प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांना doctor Milind Joshi sir, Sanjay Kulkarni sir, त्याचबरोबर उपस्थित प्रशालेचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक बरेच या ठिकाणी पूजन होत असतंय, पूजन होत आहे. कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात आपण प्रतिमा पूजनानं करतो. आपण या ज्ञान मंदिरामध्ये आलेला आहात. इथून पुढं नाव सन्माननीय एस पी कुलकर्णी सर, पंढरपुरातील नामांकित doctor doctor Milind Joshi sir, संस्थेचे पदाधिकारी संजय कुलकर्णी सर, प्रशालेचे मुख्याध्यापक व्ही एम कुलकर्णी सर, उपमुख्याध्यापक Keskar sir, S P Kulkarni sir या सर्वांचा सन्मान या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यांचा या प्रशालेमध्ये आज नुकतंच पहिलं पाऊल पडलेलं आहे आणि त्यामुळं या नवीन विद्यार्थ्यांचं औक्षण करण्यासाठी विद्यार्थ्यांचं औक्षण.
नमस्कार. पंढरपूर एज्युकेशन सोसायटीचे पदाधिकारी माननीय श्री एस पी कुलकर्णी सर, माननीय डॉक्टर श्री मिलिंद जोशी सर, माननीय संजय कुलकर्णी सर, प्रशालेचे उपमुख्याध्यापक Shri R G Keskar sir, ज्येष्ठ पर्यवेक्षक मित्र हो, आज पंधरा जून आहे आणि पंधरा जून रोजी महाराष्ट्रातल्या सर्व शाळांची घंटा खणखणली. आपल्याही प्रशालेची घंटा बरोबर सात वाजून तीस मिनिटांनी वाजली आणि बालचमुनी या प्रशालेच्या प्रांगणामध्ये आज आपली हजेरी नोंदवली. कार्यक्रमाची सुरुवात आपण विद्येची देवता असणाऱ्या सरस्वतीचं आणि क्रांतीज्योती आद्य स्त्री शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांच्याबद्दल आपला आदर व्यक्त करून केलेले आहे. सर्वप्रथम मी तुमच्या पालकांना धन्यवाद देतो की तुमच्या पालकांनी तुमच्या उज्ज्वल भवितव्यासाठी, पुढील शिक्षणासाठी द ह कवठेकर प्रशालेची निवड केलेली आहे. ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळाही जसा माऊली बाळा, हे ब्रीदवाक्य घेऊन आज आपण आमच्या प्रशालेमध्ये प्रवेश केलेला आहे. आता आमची प्रशाला म्हणण्यापेक्षा ज्या क्षणी तुम्ही या मंचावरती उपस्थित राहिला त्या क्षणी ती तुमची शाळा झालेली आहे आणि त्यामुळं आज आपण सर्वजण द ह कवठेकर प्रशालेचे विद्यार्थी आहोत आणि तुम्ही आमचे विद्यार्थी आहात याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. पंढरपुरातली जुनी शाळा आहे. जवळजवळ छप्पन्न वर्षाची परंपरा असणारी ही शाळा आहे. गुणवंताची प्रशाला म्हणून द ह कवठेकर प्रशाला ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये या शाळेचा नावलौकिक आहे. मित्रांनो, मला सांगायला आनंद वाटतोय की नुकताच मार्च दोन हजार तेवीस चोवीस या एस एस सी परीक्षेचा निकाल लागला. प्रशालेचा निकाल सत्त्याण्णव टक्के लागला आणि प्रशालेला धवल यश प्राप्त झालं. या प्रशालेचं यावर्षीचं वैशिष्ट्य असं की यावर्षी या प्रशालेमध्ये एक्कावन्न विद्यार्थी दहावी नव्वद टक्क्यापेक्षा जास्त गुण प्राप्त करून उत्तीर्ण झालेले आहेत. संस्कृत विषयामध्ये शंभरपैकी शंभर मार्क असणारे अनेक विद्यार्थी आहेत. गणित, इतिहास, भूगोल यासारख्या विषयामध्ये शास्त्र अठ्ठ्याण्णवपेक्षा जास्त नव्याण्णव पर्यंत मार्क असणारे बहुसंख्य अनेक विद्यार्थी आहेत. म्हणजे ही जी शाळा आहे ही गुणवंतांची शाळा आहे. पाचवीपासून दहावीपर्यंत या प्रशालेमध्ये आज तारखेला पंधराशे पंचावन्न विद्यार्थी शिकत आहेत. यावर्षी दोनशे पंधरा विद्यार्थ्यांचा पाचवीला प्रवेश झालेला आहे आणि तीनशे पासष्ट विद्यार्थी हे पाचवी ते नववी पर्यंत आपण प्रवेश विद्यार्थ्यांना दिलेला आहे. तीस तुकड्या या शाळेच्या आहेत. पाचवी, सहावी आणि सातवी या तीन इयत्तांचे वर्ग सकाळी सात वीस ते अकरा पंचेचाळीस या वेळेमध्ये भरतात आणि आठवी, नववी, दहावीचे वर्ग बारा दहा ते पाच दहा या वेळेमध्ये भरतात. विद्यार्थी मित्र हो, या शाळेमध्ये केवळ पुस्तकी शिक्षण दिलं जात नाही, तर पुस्तकी शिक्षणाबरोबर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये माझा विद्यार्थी टिकला पाहिजे ही प्रत्येक शिक्षकाची भावना असते आणि म्हणून वर्षभरामध्ये शाळेमध्ये विविध प्रकारच्या स्पर्धांचं आम्ही आयोजन करतो. इयत्ता पाचवी, इयत्ता आठवी या दोन्हीही वर्गांचे स्कॉलरशिपचे तास शाळा सुरू होण्यापूर्वीच आपण सुरू केलेले होते. सुट्टीच्या कालावधीमध्ये आपण पाचवीसाठी एक वर्ग देखील आयोजित केलेला होता आणि त्या वर्गामध्ये आपण पाचवीच्या विद्यार्थ्यांची पूर्वतयारी करून घेतलेली होती. आत्ता शाळा सुरू झाल्यानंतर तुम्हाला त्याचं नियोजन सांगितलं जाईल आणि पाचवी आणि आठवी या वर्गाचे स्कॉलरशिपचे तास, त्याच्याचबरोबर एन एम एम एस हे तास देखील घेतले जातात. एकोणीस विद्यार्थी हे आठवीच्या वर्गातनं यावर्षी शिष्यवृत्ती प्राप्त झालेले आहेत. लवकरच त्यांचा निकाल येईल आणि त्यांना शिष्यवृत्ती मिळेल. एन एम एम एस ची परीक्षा असते आपल्याकडे आठवीला आणि तो जर विद्यार्थी या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाला आणि त्याला गुणवत्ता प्राप्त झाली तर प्रतिवर्षी बारा हजार स्कॉलरशिप त्याला मिळते. यावर्षी आपले वीस विद्यार्थी एन एम एम एस आणि सारथी परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये स्कॉलरशिप या विद्यार्थ्यांना प्राप्त होणार आहे.
मित्रांनो, या शाळेला भव्य असं क्रीडांगण आहे. या इमारतीच्या पाठीमागं कदाचित तुम्ही नवीन असाल, अजून गेलेला नाहीत, तर मोठं मैदान आहे आपल्या शाळेचं. आणि आपले क्रीडा विभागाचे जे तास असतात हे शाळेच्या वेळापत्रकामध्ये दिलेले आहेत. म्हणजे कंपल्सरी विद्यार्थ्यांनी अभ्यासही केला पाहिजे, खेळलंही पाहिजे, शरीर संपदाही मिळवली पाहिजे. यासाठी आमचे सर्व शिक्षक बंधू भगिनी प्रयत्नशील आहेत. इतर ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की ज्या खाजगी शाळा असतात, इंग्रजी माध्यमाच्या शाळा असतात, तिथं काय घडतं तर तिथं बऱ्याच वेळेला शिक्षक बदलतात, हा त्यांचा प्रॉब्लेम असतो. बदल्या होतात, शिक्षक जातात. पण मित्रांनो, आता इथं तुमचे आई वडील आलेले आहेत, त्यांना जे शिकवायला शिक्षक होते ते आजही या शाळेमध्ये अध्यापनाचं काम करतात. म्हणजे दोन पिढ्याला काही शिक्षक तिसऱ्या पिढीपर्यंतचे आमच्या शाळेमध्ये आहेत. म्हणजे या शाळेमध्ये आल्यानंतर तुम्हाला अभ्यासू, गुणवंत आणि उत्तम अशा प्रकारचं अध्यापन करणाऱ्या शिक्षकांचा लाभ होणार आहे. प्रत्येक विषयाप्रमाणे तुम्हाला शिक्षक आहेत. आतापर्यंत तुम्ही चौथीच्या वर्गामध्ये होता, एक बाई किंवा एक गुरुजी तुम्हाला असतील प्राथमिक शाळेत आला असाल तर. आता इथं मात्र तुम्हाला प्रत्येक विषयाचे तज्ज्ञ शिक्षक, त्यांच्या विषयाचे शिक्षक आम्ही निवडलेले आहेत. पाचवी, सहावी आणि सातवी या तीन वर्गामध्ये प्रत्येक इयत्तेला एक मराठी माध्यमाची तुकडी आहे आणि बाकीच्या चार, काही इयत्तेला पाच तुकड्या अशा सेमी इंग्रजी माध्यमाच्या तुकड्या आहेत. विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या मागणीनुसार आपण त्यांना प्रवेश दिलेला आहे. प्रवेश तुकडी जी आहे ती तुकडी आपण गुणवत्तेनुसार करत नाही, कारण शासनाचाच आदेश आहे की गुणवत्तेनुसार तुकड्या करू नये म्हणून. तेव्हा सर्व वर्गामध्ये समान गुणवत्तेची मुलं यावी यासाठी आपल्या शाळेच्या नियोजनाप्रमाणे शालेय तुकड्या केल्या जातात. आता तुम्ही इथं आल्यानंतर थोड्या वेळामध्ये हा कार्यक्रम संपल्यानंतर तुम्हाला तुमची तुकडी कोणती आहे ती सांगितलं जातं. सर्वसाधारणपणे तुकड्या करत असताना आम्ही क्रायटेरिया ठेवलेला आहे की आदर्श प्राथमिकचे जे विद्यार्थी आलेले आहेत ते सगळे मित्र कंपनी असते, ग्रुप असतो त्यांचा, म्हणून ते एका तुकडीमध्ये आहेत. आदर्श प्राथमिकच्या ज्या मुली आहेत त्या स्वतंत्र एका तुकडी आहेत. आमचे जे आदर्शची मुलं आहेत, इतर शाळांची मुलं आहेत, ते एका तुकडीमध्ये आपण घेतलेले आहेत की जेणेकरून मुलांची जी मैत्री असते पहिल्यापासूनची ती दूर होऊ नये आणि सगळे एकत्र राहावेत. या शाळेमध्ये चांगल्या दर्जाचा शालेय पोषण आहार दिला जातो. दररोज आपली मधली सुट्टी झाल्यानंतर शासनाच्या नियमानुसार खिचडी असेल, आमटी भात असेल, केळी असतील, हा जो मध्यान्ह भोजनाचा आहार आहे तो नियमितपणे या शाळेमध्ये दिला जातो. सर्व प्रकारच्या शिष्यवृत्त्या परीक्षा आहेत या शाळेमध्ये घेतल्या जातात. विद्यार्थ्यांच्या कल्याणाच्या जवळजवळ बावन्न प्रकारच्या शासनाच्या शिष्यवृत्ती आहेत. फक्त शासनाची अट एकच आहे की एका विद्यार्थ्याला एकच प्रकारच्या शिष्यवृत्तीचा लाभ मिळतो आणि त्याप्रमाणे प्रत्येक विद्यार्थी शिष्य शिष्यवृत्तीमध्ये कसा येईल हेही पाहिलं जातं. तेव्हा आज पहिला दिवस आहे, तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचं मुख्याध्यापक या नात्यानं मी प्रशालेच्या प्रांगणामध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आजपासून आपल्या शालेय कामकाजाला सुरुवात झालेली आहे.
एक दोन दिवस आता शासनाच्या सुट्टी आलेल्या आहेत, उद्या रविवार आलेला आहे, सोमवारी ईदची सुट्टी आपल्याला आहे. मंगळवारपासून जी शाळा आपली आहे ती नियमितपणे वेळापत्रकाप्रमाणे सुरू राहील. सर्व तास वेळापत्रकाप्रमाणे आपण घेतो, मधून आपली शाळा कधीही सुटत नाही. तसं काही अडचण असेल तर आदल्या दिवशी आपण पालकांना तशी सूचना देतो. पूर्ण तास वेळापत्रकाप्रमाणे जे तुमचे काही आठ तास असतील, सात तास असतील, ते तास नियमितपणे होतात. मधली सुट्टी होते, क्रीडा विभागाचे तास होतात, वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा होतात, त्याची तुम्हाला वेळोवेळी माहिती दिली जाते. पुन्हा एकदा मी सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि पुनश्च आपल्या पंढरपूर एज्युकेशन सोसायटीचे पदाधिकारी गुरुवर्य S P Kulkarni sir, doctor Milind Joshi sir, Shri Sanjay Kulkarni sir या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांच्याबद्दल ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण आपल्या प्रास्ताविकामध्ये आई तुमच्यावरती प्रेम करते, प्रसंगी रागावते, त्याच मायेनं या प्रशालेतील सर्व शिक्षक प्रसंगी तुमच्यावर प्रेमही करणार आहेत आणि तुम्हाला शिस्त लावण्यासाठी तुमच्यावर आईच्या मायेनं रागावणार सुद्धा आहेत. हसा खेळा पण शिस्त जरूर पाळा. यानंतर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले संस्थेचे पदाधिकारी गुरुवर्य श्री एस पी कुलकर्णी चार ते पाच मुलांना पुस्तकाचे सेट देतोय. सर्व विद्यार्थ्यांना नवीन पुस्तकं मंगळवारपासून दिली जातील. या ठिकाणी पुस्तकं दिली जातील.
संस्थेचे सदस्य डॉक्टर मिलिंद जोशी, श्री संजय कुलकर्णी, उपमुख्याध्यापक केसकर सर, पर्यवेक्षक मुंडे सर, उपस्थित सर्व पालक, बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, पहिल्यांदा मी सर्व पालकांचं मी विशेष आभार मानतो की त्यांनी आमच्या शाळेवर विश्वास ठेवला. बरेच जण आमचे जुने विद्यार्थी पालकामध्ये दिसत आहेत. व्ही एम सरनी सांगितले की दुसरी तिसरी पिढी आहे, त्याचा प्रत्यय इथे येतोय आहे. माझ्या इथल्या शाळेतले माझे काही जुने विद्यार्थी मला समोर दिसत आहेत आणि त्यांची त्यांची हे पाल्य इथं आहेत. हा आनंदाचा क्षण शिक्षकाच्या आयुष्यामध्ये वारंवार येतो आणि तो आम्हाला जगण्यासाठी अधिक ऊर्जा देऊन जातो. मित्रांनो, तुम्ही नवीन शाळेत आलेला आहात. नवीन शाळा, नवीन वर्ग, नवीन मित्र, नवीन इमारत, हे सगळं थोडं नवीन आहे. नवीन पुस्तकाचा वास, सगळ्यांना नवीन पुस्तकं मिळणार आहेत मंगळवारी. त्या पुस्तकाचा वास सुद्धा खूप छान असतो.
तुम्हाला थोडंसं वेगळे पण मित्रांनो राहणार आहे. आतापर्यंत मगाशी सरनी कल्पना दिली तुम्हाला की एक बाई किंवा एक गुरुजी तुम्हाला होते. पहिल्यांदा सकाळी आले की तेच मराठी शिकवायचे, तेच गणित शिकवायचे, तेच काय व्हायचे. इथं आता तसं राहणार नाहीये. हे दिसतायत ते तुमचे सगळे वर्ग आहेत. मुख्याध्यापक तुम्हाला तुमचा वर्ग नेमून देतील, त्या वर्गामध्ये तुम्ही बसायचंय. सगळ्यांना बसण्यासाठी बेंचेस आहेत. वर्ग प्रशस्त आहेत, हवेशीर आहेत. खेळायला मैदान भरपूर मोठं आहे आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे वेळापत्रकातच खेळायचे तास पण आहेत. ते पूर्ण शैक्षणिक नियमाप्रमाणे खेळाचे तास, बहुतेक सगळे खेळाचे तास तुमच्या मिड डे मील नंतर म्हणजे भोजनानंतर, मधल्या सुट्टीनंतर असणार आहेत बहुतांशी. त्यामुळं तुम्हाला खेळा खेळाच्या मैदानावरही मनसोक्त खेळता येईल. त्याच वेळेस तुम्ही शाळेत बसल्यानंतर तुम्हाला एक मुख्य शिक्षक असतील, त्याला वर्ग शिक्षक म्हटलं जातं, इंग्रजीमध्ये त्याला क्लास टीचर म्हटलं जातं. एक वर्ग शिक्षक असतील, ते दररोज पहिल्या तासाला तुमच्या वर्गात येतील, तुमची हजेरी घेतील, तुमचं तुमचे पालकच राहतील ते वर्षभर. पहिला तास त्यांचा असेल. मला वाटतं पहिला तास चाळीस मिनिटाचा असतो. चाळीस मिनिटांनी टोल पडेल आणि तुम्हाला वेळापत्रक दिलं जाईल, त्याप्रमाणे पुढच्या विषयाचे शिक्षक तुम्हाला येतील. ते पस्तीस मिनिट शिकवतील, पुन्हा टोल पडेल, पुन्हा दुसऱ्या विषयाचे शिक्षक येतील. त्यामुळं जे तुमचे सात आठ तास दररोज होतील, त्या सात आठ तासाला कमीत कमी सात ते आठ शिक्षक दररोज तुमच्या समोर येणार आहेत आणि दररोज त्यांच्या त्यांच्या कौशल्याप्रमाणे तुम्हाला नवीन विषय शिकवणार आहेत. हा जरा वेगळेपण आहे तुम्हाला. हे वेगळेपण जे आहे ते तुम्हाला एक आठ दिवसामध्ये तुम्ही ते अंगवळणी पडून जाल. तुम्हाला लक्षात येईल की प्रत्येक शिक्षक जे आहेत ते स्पेशलाइज्ड शिक्षक आहेत, विशेष आहेत. काही जण खास गणित शिकवणारे आहेत, काही जण खास इंग्रजी शिकवणारे आहेत, काही जण खास मराठी शिकवणारे आहेत, काही जण खास समाजशास्त्र शिकवणारे आहेत, काही जण हिंदी शिकवणारे आहेत, काही जण शास्त्र शिकवणारे आहेत. त्यामुळं वर्षानुवर्ष ते शिकवल्यामुळं त्या शिक्षकामध्ये ते कौशल्य अधिक वृद्धिंगत झालेलं आहे. त्यामुळे तुम्हाला अधिक चांगलं शिक्षण मिळेल.
सरांनी, पाटोळे सरांनी सांगितल्याप्रमाणे भरपूर तुम्ही मजा करण्यासाठी आलेला आहे. हसा, खेळा, पण शिस्त पाळा. शिस्तीचा बडगा आहेच, शिस्तीचा बडगा असल्याशिवाय प्रगती होत नाही. आणि वेळ प्रसंगी माये मातेच्या ममतेनं प्रेमही केलं जाईल आणि आई जशी कान पकडते तसा कानही पकडला जाईल याची जाणीव तुम्हालाही पाहिजे आणि मला वाटतं सर्व पालकांनाही पाहिजे. योग्य ठिकाणी कान पकडणं ही शिक्षकाचं आद्य कर्तव्य आहे आणि योग्य ठिकाणी त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप देणं हे पण त्याचं कर्तव्य आहे, ह्याची आम्हाला जाणीव आहे. तेव्हा जास्त मी बोलत नाही. या नव्या शाळेमध्ये तुम्ही आलेला आहात, नव्या शाळेच्या नव्या वातावरणाचा आनंद भरपूर घ्या, शाळेशी एकरूप होऊन जा. खूप कार्यक्रमाची रेलचेल इथं असते. तुम्हाला आता लक्षात येईल की प्रत्येक दिवशी वेगवेगळे दिवस साजरे केले जातात. ज्याच्या त्याच्या कलाला, चित्रकलेला वाव आहे, खेळाला वाव आहे, वेगवेगळ्या तुमचे सगळे जे छंद आहेत त्या सगळ्या छंदाला, क्रीडामध्ये सुद्धा धनुर्विद्येपासून सगळ्या क्रीडा क्षेत्रे जी आहेत ती तुम्ही त्याच्यामध्ये आपलं यश आवडीप्रमाणे करू शकता. तेव्हा आपली अजून एक सांगायचं राहिलं, आपल्या इथं ग्रंथालय आहे, उत्तम ग्रंथालय आहे. बालविभागामध्ये भरपूर पुस्तक आहेत. मी सगळ्यांना आणि पालकांना पण विनंती करतो की आपल्या मुलाला प्रवृत्त करा. त्याचं पण वेळापत्रक ग्रंथपाल तुम्हाला देतील. आठवड्यातनं एक वेळा तुम्हाला दोन पुस्तकं दिली जातील. तर माझा आग्रह असाच राहील तुम्हाला की दर आठवड्यामध्ये गर्दी करा ग्रंथालयामध्ये, दोन चांगली पुस्तकं घेऊन जावा, वाचा. ती पुस्तकं लवकर वाचली तर आठवड्यातनं आम्ही तुम्हाला दोन वेळा बदलून देऊ, पण भरपूर वाचा एवढंच मी म्हणतो. हसा, खेळा, शिस्त पाळा. तुमच्या नवीन इनिंगला सर्वांच्या मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पंढरपूर आणि द.ह.कवठेकर प्रशाला वीर सावरकर पथ पंढरपूर या दोन शाळेचं वैशिष्ट्य असं आहे की या शाळेमध्ये ज्ञान तर दिलंच जातं, त्याचबरोबर अतिशय कडक शिस्तीच्या शाळा म्हणून या दोन शाळेचा उल्लेख सोलापूर जिल्ह्यामध्ये केला जातो. द.ह.कवठेकर प्रशालेचे पवार सर आणि खाली कवठेकर प्रशाले विद्या येई घमघम ही जी सगळी पिढी आहे, ही जी आम्ही सगळी मोठी माणसं आहोत, ही मोठी माणसं शिक्षकांचा मार खाऊन तयार झालेलो आहोत. इथं शिक्षक तुम्हाला मारणार नाहीत, माराची भीती आम्ही तुम्हाला अजिबात घालणार नाही, पण तुमच्या चांगल्या शिस्तीसाठी, तुमच्या चांगल्या भवितव्यासाठी आता एस पी सर ज्याप्रमाणे म्हटले की मायेच्या ममतेनं मात्र आम्ही तुमचा कान पकडून बाळानं तुमचं काय चुकतंय हे करायला नको आहे, हे करायला पाहिजे असं मात्र आम्ही तुम्हाला सांगणार आहे. ज्या पद्धतीनं पालक बंधूंनो.
सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, सर्व विद्यार्थी बंधू भगिनी, नवीन प्रवेशोत्सव असलेले सर्व विद्यार्थी, पालक बंधू भगिनी, शिक्षकेतर बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, आज पंधरा जून दोन हजार चोवीस नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात झाली. आपण सर्वजण या प्रशालेमध्ये प्रवेश घेऊन पहिल्या दिवशी या शाळेमध्ये तुम्ही उपस्थित राहिलेला आहात. त्याचबरोबर मागाशी सांगायचं थोडंसं राहिलं की या प्रशालेमध्ये उत्तम प्रकारचं संगणक शिक्षण दिलं जातं आहे. नवीन I C T lab या ठिकाणी शासनामार्फत आपल्याला उपलब्ध झालेली आहे. तसंच आपल्या प्रशालेमध्ये प्रयोगशाळासुद्धा सुसज्ज, व्यवस्थित, सर्व उपकरणासहित, साधनासहित उपलब्ध आहे. त्या त्या वर्गाचे प्रयोग घेतले जातात. विज्ञान प्रदर्शनासाठी लागणारं साहित्यही त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिलं जातं आहे. त्याचबरोबर या प्रशालेमध्ये असणारे जवळजवळ पाच पाच तुकडे आहेत, पाचवी ते दहावीपर्यंत पाच पाच तुकडे आहेत. या पाचही तुकड्याला शिकवणारे सर्व शिक्षक समान आहेत, तेच शिक्षक आहेत, सर्व तज्ज्ञ शिक्षक आहेत. त्यामुळे ही तुकडी किंवा ती तुकडी किंवा अ ब क चांगली, क ड ई कमी अशी नसून सर्व तुकड्यांना तेच शिक्षक असल्यामुळं कुठल्याही विद्यार्थ्यांनी तुकडीबद्दल कुठलंसं गैर वाटण्यास कारण नाही. त्याचबरोबर या नवीन प्रवेशोत्सवासाठी आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले संस्थेचे सदस्य आदरणीय गुरुवर्य S P Kulkarni sir, doctor Joshi sir, त्याचबरोबर संस्था सदस्य संजय कुलकर्णी सर, सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग या सर्वांचं मी या प्रशालेतर्फे आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो आणि सर्व विद्यार्थ्यांना जवळजवळ पाचवीपासून ते आता दहावीपर्यंत शिक्षणासाठी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.